नमस्कार मित्रांनो, माझं नाव Shailesh Bhojane, Shailesh NTR YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे चांदेवाडी, देवपाट चांदेवाडी, तिकडे आज गोंधळ आहे आणि गोंधळासाठी आम्ही आता चाललेलो आहे. मी आहे, रोहित आहे आणि अजून भरपूर जण आहेत. तर रात्रीचा आता अंधार आहे, अंधारातनं जातील, पण तुम्हाला कसं जायचं रानातून वगैरे ते तुम्हाला दाखवणार आहे, नक्कीच बघा तुम्ही. आणि अशा थंड अशा वातावरणात आम्ही जाणार आहे गोंधळाला. इथून कमसे कम 1.5 तास चालत जायचं आहे आम्हाला. गाडी वगैरे आहे पण ते लॉंग रोड कट जाण्यासाठी, पण आम्ही एका तासामध्ये तिकडून पोहोचणार आहे त्यांच्याकडे. देवपाट चांदेवाडी म्हणून आहे तिकडे गोंधळाला आपल्याला बोलवलं आहे. खूप सारे ओळखीचे आमचे रिलेटिव्ह म्हणजे असे येणं जाणं असतात आमच्या त्यांच्याकडे. तर आम्ही आता तिकडे जाणार आहे. चला जाते तुम्ही प्रवास दाखवतो आणि गोंधळाचा पण भाग दाखवतो. व्हिडिओ तुम्ही बघा नक्की आणि जे नवीन कोण आले असतील त्याने नक्की सबस्क्राईब करा, कारण जास्त सबस्क्राईब करणार तसे तुझे आम्हाला व्हिडिओ चांगल्या चांगल्या लोकांमध्ये पोहोचवणार आम्ही आमच्या गावातल्या व्हिडिओ सर्व. ठीक आहे, चला पुढे बघूया आपण. तर मित्रांनो बघा, असा एक सुंदर असा नजारा आहे आपल्या गावचा आणि आम्ही पण चाललो आता. एक टॉर्च घेतलेली आहे, उजेड पण चांगला आहे तिला. आणि हे बघा, सुंदर असा नजारा आहे आपल्याकडे. संध्याकाळची वेळ आहे आणि आता आम्ही चाललोय रस्त्याने. आणि दत्तजयंती पण झाली, एकदम शांत असे वातावरण आहे. चला. दोस्त आहे आन्या, आन्या भालेकर, संजय भोजने, या सगळे भोजने मंडळी चाललेले आहेत.
हा बरोबर. हा नाही बरोबर. हा, असं असं सांग. हा हा, असं सांग.
आणि आता गोंधळाला आम्ही चाललोय तिकडे आणि रानातले पण तुम्हाला शूट दाखवतो, व्हिडिओ दाखवतो. घंटा जंगलात आम्ही जाणार आहे आणि आन्या आम्हाला वाट दाखवणार आहे. आन्या आहे म्हणून आम्ही वाट दाखवणार आहे, आमचा माणूस आहे.
अन्या बाहेर नाही, अन्या. हा, असं म्हण. असं.
चला पुढे बघूया आपण.
चला चला बघूया.
जंगलातून आता आम्ही वाट काढत चाललेलो आहे.
पण ते पायाखाली बॅटरी मार जंगलाची.
हो, अरे बघा साईडला आणि पायाखाली पण व्यवस्थित दिसतोय.
ते बोल ना तिथे जरा, तिथे बोल.
आणि भाऊ काय एक्सपिरियन्स, पहिल्यांदा जातोयस की किती वेळा जातोयस?
हे मी पहिल्यांदाच जातोय, मला अनुभव नाही इकडला.
<laughs>
असे ऐकलंय मी इकडे जानवर हे
तुला अनुभव कधी येईल आता लग्न झालं ना?
जानवर आहे तिकडे, काठीने आणलीस?
जंगली जानवर असतात.
काय रे?
जंगली <laughs> जंगली जानवर आहे संजय,
ए आणि ए आणि
हा.
नाही, काठीने आणला नाही.
ए आणि तिथं खाली उतरायचं लक्षात ठेव. तिकडं हा मैदान घेऊन हा
काहीतरी आम्ही खुणा ठेवतोय, कारण गेल्या वर्षी असा एक सीन झाला होता इथे की आम्ही, म्हणजे मी नव्हतो त्यावेळेला, कोणतरी होतं दुसरं, म्हणजे आमचे सर्व हे,
हे ठेव.
झाला म्हणून ठेव. हा
तर आम्हाला रस्ता नव्हता भेटत, त्यासाठी आम्ही आता इथे खुणा ठेवतोय. कारण गेल्या वर्षी पूर्ण जंगल फिरवते कारण रस्ता भेटत नव्हता.
इथं ठेव.
आणि
ठेव आणि तिथं खाली व्हाय होताना तो गावल बरोबर. ही वाटतं ठेव, मग पुढे गेल्यावर चार पावला खाली हो.
का रे, गेल्या वर्षी काय भेटत नव्हतं?
हा सापोला फिरले नाही, आम्ही खाली गेलीला, तिथे गेलीला होता विहिरीच्या वर, तिथं आता वर झाली ना बघ
पण रस्ता नव्हता भेटत.
तिथे ठेव ये.
विहिरीपासना, तिथं खाली भोगदेत फिराय गाव नाही.
इथे इथे.
म्हणजे बघा किती जंगल आहे ते
हा मैदान आपण सगळा फिरली ना,
पूर्ण. गेल्या वर्षी मैदान लोक फिरले म्हणून आता आम्ही खुणा ठेवलेली एक झाडाचं एक फांदी काढून ठेवलेली आहे तोडून, टाला बोलतात त्याला.
हिरोई चालू ठेवलेस ना, वाटना फिराय होईल चांगला आहे काय.
आणि एवढ्या रात्रीतून आम्ही चाललो. फायनली मित्रांनो तर आम्ही इथे पोहोचलेलो आहे आणि हे मंदिर आहे आणि तुम्हाला मंदिराचा मी पाठवतो फोटो वगैरे. तर आपण आता गणेश मंदिरात जाणार आहे. देवपाट चांदेवाडी येथे सुंदर असं गणपती मंदिर आहे आणि छोटंसंच आहे पण खूप छान बांधलेलं आहे त्यांनी. आणि आता मी तिथं दर्शन घेतोय, तुम्ही पण दर्शन घ्या, खूप मस्त वाटतंय. छान असं मंदिर आहे, गणेश मंदिर, कसबा सडा चांदेवाडी, प्रसिद्ध असं आहे. तर आता आपण जिथे गोंधळ होतो तिथे आपण आलेलो आहे आणि तिथे गोंधळाची तयारी चालू आहे. तिकडचे सर्व देवपाट चांदेवाडीचे सर्व सहकारी किंवा गोंधळी मंडळी इकडे सर्व तयारी करतात. आणि मला पण या काही गोष्टी बघायला भेटतात, कारण मी पहिल्यांदाच मी या गोंधळाच्या अशा ठिकाणी गेलो आहे, कारण कधी गेलो नव्हतो, पण आता मी फर्स्ट टाईम इथे देवपाट चांदेवाडीमध्ये मी आलो आहे गोंधळासाठी. आणि इकडे सजवले पण छान मस्त वाटते, अशा फुलांच्या माली वगैरे सोडलेल्या आहेत, डेकोरेशन वगैरे मस्त केले त्या लोकांनी. आणि दरवर्षी हा गोंधळ असतो, सालाबादप्रमाणे भैरी भवानीचा गोंधळ असतो. खूप छान प्रकारे ते लोक मॅनेज पण करतात या सर्व गोष्टी मुंबईत.
मी यशवंत गोपाळ चांदे. ही सडा चांदेवाडी. ही सडा चांदेवाडीमध्ये पहिली फक्त चार घरं होती. एखादी जरी सासरवासीन आली तर तिला जर विचारलं एखाद्या माणसानं, "बा तुला कुठं दिलेली?" तर चार घरात दिलेली. आज ह्या चार घराची बरोबर 27 घरं झाली आहेत. या आई भैरी भवानीमुळं आम्हाला काही कमी पडलं नाही. इथे रस्ता नव्हता, लाईट नव्हता, पाणी नव्हतं, इथे पाकाडी नव्हती, मुलांसाठी शिक्षणाची कुठली व्यवस्था नव्हती. त्या सगळ्या व्यवस्था ह्या आम्ही आमच्या ह्या सगळ्या माझ्या सडेवाडीतल्या कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही आज हे सगळं केलेलं आहे. इथले बाबू पांडुरंग चांदे हे गावकर आहेत आणि त्या गावकरांच्या माध्यमातून आम्ही सगळी ही तरुण मंडळी चांगल्या पद्धतीनं काम करतो. आज आमची ही वाडी आम्ही तेऱ्याला जोडण्याचा प्रयत्न करतोय, भविष्यात मुचरी गवलवाडीला सुद्धा जोडण्याचा प्रयत्न करू, असा आमचा मानस आहे. आई भैरी भवानी ही ज्या माहेरवासींचे आजपर्यंत नवस लावले गेले, आज सखाराम येलोंडेंचा नवस लागला, त्यांना सुद्धा मुलगा झाला. एक चांगल्या पद्धतीनं कधी कोणाला खाली हातानं पाठवलेलं नाही, असं मी माझ्या 50 वर्षामध्ये मी ह्या देवीचं भक्ती करत असताना माझ्या अनुभवास आलेला आहे. आणि ही आई कधीच कोणाला कमी देत नाही. आई भैरी भवानी ही आमची कुलदैवत आहे. आम्ही चांदे वंश हे आमचे फक्त चारच घरं होती, आज तिथं 27 घरं होऊन आज आमची 300-350 लोकांची वस्ती आहे. ह्या कसबा गावामध्ये आम्ही कमीत कमी ग्रामपंचायतपासून बरोबर 5 ते 6 किलोमीटरवरती बाहेर राहतो आणि तरी आमच्या इथं कमी वस्ती असल्यामुळे आमचा विकास होत नव्हता. आम्ही मुंबई मंडळाच्या माध्यमातून हे सगळे तरुणांनी काम करायचं, पैसे जमा करायचे आणि त्या पैशातनं आमच्या वाडीचा विकास आम्ही स्वतः करायचा, हे आम्ही ठरवलं होतं आणि तो मानस आमचा आज पूर्ण झालेला आहे. आम्ही चांगल्या पद्धतीनं आमची ही तरुण पिढी आज एका रंगात तुम्हाला दिसते. सगळे सुखादुखात एका रंगात एका ढंगात सगळे असतात, एक दुसऱ्याला मदत करतात. कुठलाही वेळ आली तरी आमची आज तयारी असते की प्रत्येक जणीने आम्ही प्रत्येकाच्या खिशातलं पैसा टाकून देवधर्माची आज चांगल्यापैकी 8.5 लाखात मंदिर आहे, RCC मंदिर आहे. आज लोक करोड रुपयाची मंदिरं बांधतात, पण आमचं 8.5 लाखाचं मंदिर, त्याचा याच्यात फोटो टाकावा अशी मी आपणास विनंती करतो आणि आमची युट्यूबवरती बातमी घेतल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तुमचा घेतला ना फोटो?